मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये किती वैविध्य आहे याची आपल्याला कल्पना आहे, पण तुम्हाला माहीत आहे का की महाराष्ट्रातील काही जिल्हे अत्यंत श्रीमंत आहेत? आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील सर्व श्रीमंत दहा जिल्ह्यांची माहिती. चला तर मग सुरू करूया. नंबर दहा, सातारा जिल्हा. सातारा जिल्हा साखर उद्योग, कृषी उत्पादन आणि ऐतिहासिक किल्ले जिल्ह्याला खास बनवतात. नंबर नऊ, रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरी म्हणजे हापूस आंब्यांची भूमी. समुद्रकिनारी वसलेला हा जिल्हा कृषी आणि मत्स्य व्यवसायासाठी खूप प्रसिद्ध आहे. नंबर आठ, सोलापूर जिल्हा. सोलापूर साखर कारखाने आणि कापड उद्योगासाठी ओळखला जातो. येथील औद्योगिक प्रगती जिल्ह्याला आर्थिकदृष्ट्या संपन्न बनवते. नंबर सात, कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्हा मुख्यतः साखर उद्योगासाठी प्रसिद्ध आहे. याशिवाय येथील सांस्कृतिक वारसा आणि दूध व्यवसाय जिल्ह्याला विशेष बनवतात. नंबर सहा, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर औद्योगिक केंद्र आणि पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. येथील एम I D C आणि ऐतिहासिक ठिकाणे जिल्ह्याला श्रीमंत बनवतात. नंबर पाच, नागपूर जिल्हा. नागपूर विदर्भाची राजधानी, भारताच्या मध्यभागी असलेले एक मोठे लॉजिस्टिक केंद्र आहे. येथील उद्योग आणि शेती नागपूरला संपन्न करतात. नंबर चार, नाशिक जिल्हा. नाशिकला भारताचे वाईन कॅपिटल मानले जाते. शेती, वायनरी आणि धार्मिक पर्यटनासाठी नाशिक हे एक संपन्न जिल्हा मानला जातो. नंबर तीन, ठाणे जिल्हा. ठाणे जिल्हा आर्थिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. येथील प्रचंड गगनचुंबी इमारती आणि औद्योगिक क्षेत्र हे ठाण्याला श्रीमंत बनवतात. दुसऱ्या क्रमांकावर आहे पुणे जिल्हा. शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखले जाणारे शहर I T उद्योग, ऑटोमोबाईल कंपन्या आणि सांस्कृतिक परंपरेसाठी प्रसिद्ध आहे. पहिल्या स्थानावर आहे महाराष्ट्राची आर्थिक राजधानी मुंबई. देशातील सर्वात मोठे आर्थिक केंद्र असलेल्या मुंबईत अनेक मोठ्या कंपन्या, शेअर बाजार आणि बॉलिवूड आहे. मुंबईतील संपत्तीचा अंदाज लावणेही कठीण आहे. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील सर्व श्रीमंत दहा जिल्हे. या जिल्ह्यांची प्रगती ही केवळ आर्थिक नव्हे तर सांस्कृतिक आणि औद्योगिक क्षेत्रांमधील योगदानामुळे आहे.